मित्रो, दिवाळी चालू आहे. माझा पाचवा दिवसाचा आज उपोषणचा दिवस आहे. पोटामध्ये कसं तरी होते मला, परंतु आपण ज्या आजी आजोबांना सांभाळतो आहोत, ज्या आजी आजोबांना सांभाळतो आहोत ते उपाशी मरते कामा नये, यांच्यासाठीच मी झटत आहे मित्र. आणि मला माझं स्वप्न आहे पुणे शहर आणि जिल्हा मनोरुग्ण, बेवारस, अनाथ मुक्त करायचं आहे पुणे शहर. याच्यासाठी मला लागणार आहे ते सरकारी जागा. मी पुणे महानगरपालिकेला सरकारी जागा मागतोय गेल्या 8 वर्षापासून, परंतु पुणे महानगरपालिकेनं आपल्याला 8 वर्षामध्ये एकदाही
संपर्क साधला नाही,
साधं पत्रसुद्धा दिलेलं नाही आपल्या प्रश्नाचं उत्तरच. 8 वर्षानंतर पत्रव्यवहार करून करून थकल्यानंतर आपण पुणे महानगरपालिकेच्या विरोधामध्ये की सर्वे नंबर 47, हिस्सा क्रमांक 33, भारतवर्क कंपनीसमोर घोरपडी येथे पुणे महानगरपालिकेची मालकी हक्काची जमीन, मालकी हक्काची जमीन ए अरे नाश्ता करायचा आहे का? नाश्ता करायचा आहे? बरं चल, झोपलेले आहेत. तर जमीन मालकी घोरपडी येथील जमीन पुणे महानगरपालिकेने आम्हाला द्यावीत, जेणेकरून या जागेवरती आम्ही मनोरुग्ण, बेवारस, अनाथ यांची लालन पालन सेवा संरक्षण करू शकतो. तेव्हा हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा जरा मित्र, जेणेकरून आपल्या समाज बांधवापर्यंत गेला पाहिजे, समाज बांधवापर्यंत गेला पाहिजे. अशी मी तुम्हाला विनंती करतो, अशी मी तुम्हाला विनंती करतो. तर तथागत गौतम बुद्ध चरणी मी प्रार्थना करतो की माझं उरलेलं आयुष्य जे आहे, मी रोडवरील, फुटपाथवरील, उकिरड्यावरील, इतरत्र भटकणारे मनोरुग्ण, बेवारस अनाथ यांच्यासाठी मी अर्पण करत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, तथागत गौतम बुद्धांचा विजय असो. जय शिवराय, जय भीम, जय लहुजी.